800, 900, हजारापर्यंतच्या रेंजमध्ये.
ओके, वाव.
कॉटनमध्ये हे त्यातलेच 1000च्या रेंजमध्ये.
ओके.
हा एक आहे बाटिक प्रिंटमध्ये वगैरे.
ओके.
हे दोन शेडमध्ये येतात.
ओके, टू शेडमध्ये, वाव.
एक आहे.
त्यानंतर हा एक बघा.
बनारसी बॉर्डरमध्ये. कलमकारी.
बनारसी, ओके,
कॉटन सिल्क.
वाव. बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे PCMCमधल्या चिंचवड स्टेशनजवळ असलेल्या कुणाल प्लाझामध्ये. इथे आपण वस्त्रकला पैठणी अँड सिल्क साडी या शॉपमधलं सुंदर असं कॉटन साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
हे कलमकारीमध्ये, धुपेन सिल्कमध्ये वगैरे पूर्ण असे काथावरचं पल्लो वगैरे येणार. ऑल ओव्हर साडी अशी डिझाईनमध्ये येणार.
थ्रेडवर्क आहे का याच्यावरती असं पूर्ण?
थ्रेड वर्क आहे. धागा वर्कमध्ये वगैरे येते.
ओके, खास उन्हाळ्यासाठीचं कॉटनचं, प्युअर कॉटनचं आपण हे कलेक्शन बघतो आहोत. खूप सुंदर सुंदर हे अशी आणि याची प्राइस काय जाते?
ह्याची प्राइस 2000पर्यंत, 1500, 1600 अशी वेगवेगळी प्राईजमध्ये येते.
2000. ओके, वाव, खूप सुंदर पीस आहे आणि पदराला गोंडे दिलेले आहेत. छान. आणि याच्यात वेगवेगळ्या डिझाईन पण मिळतील ना?
त्याच्यामध्ये कलर, डिझाईन वगैरे येतात वेगवेगळे.
मिळतील ना? ओके.
हा एक आहे कॉटन सिल्कमध्ये वगैरे येते. ह्याचं पण कपडा क्वालिटी वगैरे म्हणलं ना, मस्त येणार.
ओके.
आणि पॅटर्न वगैरे म्हणलं ना, असं टिपिकल पॅटर्न आहे, वेगळं पॅटर्न आहे कॉटनमध्ये.
हां, याच्यात किती आपल्याला कलर मिळतील तरी?
ह्याच्यामध्ये 4 कलर येतात.
4 कलर. ओके. ऑल ओव्हर साडीला अशी लाइनिंग आहे आणि हा पदर आहे बघा, खूप सुंदर आहे, एकदम सुंदर आहे.
ऑल ओव्हर साडी अशी लाईन
आणि विथ ब्लाऊज पीस साड्या आहेत ना या सर्व?
विथ ब्लाऊज पीस.
ओके. आणि याची किती प्राइस आहे?
1400 रुपये फक्त.
1400 रुपये का? फक्त 1400 रुपयेमध्ये एवढा सुंदर पीस आहे.
त्याच्यामध्ये पण डिस्काउंट वगैरे आहेत.
ओके, डिस्काउंट्स पण आहेत आपल्या इथे. बरं.
हे पण त्या टाईपमध्येच आहे ना, वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे असे.
हां
हे चेक्समध्ये वगैरे असे.
हां, याच्यामध्ये कॉटनमधले हे चेक्समधले आहेत. खूप छान आहे. कलर पण बघू शकता इथे. उन्हाळ्यात खास असे कलर वापरले जातात, लाईट कलर. याची किती आहे स्क्वेअर?
ह्याचे पण सेम प्राईस आहे, 1400, 1500.
सेम 1400 रुपये. ओके, 1400 1500च्या रेंजमध्ये.
प्रत्येक म्हणजे वेगवेगळे डिझाईनचे वेगवेगळे प्राईस आहे.
ओके. हां,
हे कलमकारीमध्ये, कलमकारी कॉटन वगैरे म्हणतात त्याला.
हां हां,
Jodhpuri silk cotton,
wow.
all over design अशी येणार.
हां,
आणि असे विथ ब्लाऊज येणार लायनिंगचं.
लायनिंगचा ब्लाऊज. वा, हा कलमकारीमधला आहे. छान अशी डिझाईन आहे आणि त्याला अशी थोडीशी गोल्डन कलरची काठ दिलेले आहे. खूप सुंदर आणि सिंपल सोबर आहे हा पीस. याची किती प्राइस आहे?
ह्याचे 3800 रुपये.
3800. वाव.
हे प्युअर फॅब्रिक येणार, सेमी वगैरे नाही.
हां, प्युअर फॅब्रिक असल्यामुळे त्याची कॉस्ट जास्त आहे, पण खूप छान असा पीस आहे हा.
हे पूर्ण कॉटनमध्येच आहे, कटवर्कमध्ये बघा.
हां, ओके. कटवर्कमधले त्याचे डिझाईन पण बघू शकता तुम्ही.
आणि असं फ्लॉरसेंट बॉर्डरमध्ये येणार.
हे पूर्ण असा हा आहे ना पट्टा, ऑल ओव्हर साडीला असा पट्टा आहे ना.
हो, ऑल ओव्हर साडीला.
वा, हे बघा, हे सुंदर अशी डिझाईन. याची किती आहे?
ह्याचे 1400 रुपये.
1400 रुपयामध्ये. वाव, 1400 रुपयामध्ये छान पीस आहे बघा हा. असं कॉटन प्युअर.
हा एक थोडं फॅन्सी कॉटनमध्ये वगैरे, सिल्क मिक्स येणार ह्याच्यामध्ये.
ओके, मिक्स आहे.
अशी पदर येणार,
पल्लूचे असे आहे आणि छान ऑल ओव्हर साडीला अशी नाजूक बुट्टा आहे बघा.
बुट्टे येणार.
तुम्ही बुट्टा पण बघू शकता, खूप नाजूक आहे. कलर कॉम्बिनेशन पण किती सुंदर दिले आहे बघा. त्याची किती प्राइस आहे?
ह्याचे 2800.
2800. ओके.
हा एक आहे कॉटन सिल्क.
वा, बघा, कॉलेज गोईंग मुली किंवा तुम्हाला ऑफिस वेअरसाठी पाहिजे असेल खास उन्हाळ्यासाठी असं कलेक्शन, तर असे छान आहे ऑप्शन हा, पाहू शकता.
हे
याच्यात पण तुम्हाला कलर मिळतील.
ऑल ओव्हर बुट्टे वगैरे येणार आणि असं लायनिंगचं पल्लू येणार,
ओके, लायनिंगचा असा पल्लू आहे, पदराला गोंडे दिलेले आहेत आणि ऑल ओव्हर साडीला असे डिझाईन्स आहेत. याच्यात डिझाईन वेगळ्या मिळतील ना?
डिझाईन वगैरे वेगळे वेगळे.
ओके
हा पण एक कमी रेंजमध्ये आलेत कॉटनमध्ये, कलमकारी डिझाईन वगैरे येणार,
ओके, हां हां, ओके, कलमकारी डिझाईन,
असं पल्लू वगैरे येणार
हां, फ्लोरल डिझाईन आहे बघा ऑल ओव्हर साडीला.
आणि असं ब्लाऊज येणार कॉन्ट्रास्टमध्ये.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. किती आहे त्याची?
हे 1300 रुपयाला आहे.
1300 रुपये. ओके,
हा पण एक फॅन्सी बॉर्डरमध्ये,
फॅन्सी बॉर्डरमध्ये. वा,
ह्याच्यामध्ये प्रत्येक कलर डिझाईन वेगवेगळे येणार.
हां, हा पण छान आहे एकदम. हां, म्हणजे पूर्ण असे हे थ्रेड वर्क आहे, बघू शकता इथे.
हा एका फॅन्सीमध्ये जोधपुरी सिल्कमध्ये.
जोधपुरी सिल्क, ओके. बघा, छोटे छोटे ह्याला मिरर वर्क केलेलं आहे, मिरर वर्कचं काम केलेलं आहे याच्यावरती. आणि हे बघा, डिझायनर पीस आहे.
डिझायनर पीस आहे असं फॅन्सीमध्ये वेगळं.
हे बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी दिसणार आहे. आणि कॉटनच्या साड्यांना नेसल्यावरती खूप छान असं एकदम रिच लुक येतो. हे बघा, ही डिझाईन बघू शकता, ही अशी लायनिंगची आहे डिझाईन आणि विथ अशी ही साईडने आणि पदराला त्यांनी अशी छोटे छोटे मिररची डिझाईन दिलेली आहे. याची किती प्राईस आहे दादा?
हे 2800.
2800 रुपये. ओके.
हे 800, 900, हजारापर्यंतच्या रेंजमध्ये.
ओके, वाव.
कॉटनमध्ये.
कॉटनमधलं एक 800 ते 1000च्या रेंजमधली ही साडी बघा. याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईन वेगवेगळ्या मिळणार आहेत. बघा, खूप सुंदर असा हा पीस आहे, एकदम छान. नेसल्यानंतर एकदम सुंदर आणि सोबर दिसणार आहे. बघा, कलर पण बघू शकता, कलर शेड किती छान दिलेला आहे कॉम्बिनेशन. आणि विथ ब्लाऊज पीस या साड्या आहेत. वा, खूपच छान. आणि एक वेगळा असा शाईन आहे या साडीला, इथे पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल तर बघा, असं छान अशी सिल्वर आणि गोल्डन कलरची शाईन आहे याच्यावरती.
हे त्यातलेच 1000च्या रेंजमध्ये.
ओके.
निमझरीची बॉर्डर येणार सिम्पल.
वाव, हा पण बघा.
आणि पूर्ण कलमकारीचं पल्लू आहे.
कलमकारीमध्ये. आणि तुम्ही डिझाईन पण बघू शकता किती सुंदर आहे, पूर्ण हत्तीची डिझाईन दिलेली आहे इथे. हा पल्लू आहे ना?
हो, हा पल्लू आहे.
ओके, खूपच छान. आणि कलर शेड तर बघा, कॉम्बिनेशन किती छान आहे.
ऑल ओव्हर डिझाईन अशी भरलेली येणार पूर्ण साडी.
ग्रेला. ओके, वाव, हे बघा, ग्रे कलर वरती अशी रेड कलरची बुट्टी दिलेली आहे त्याच्यावरती, त्याच्यामुळे खूप छान असं उठून दिसतोय हा.
आणि हा असं रनिंग ब्लाऊज पीस येणार बुट्ट्यांमध्ये.
ओके, रनिंग ब्लाऊज पीस आहे. हां, हे बघा, रनिंग ब्लाऊज पीस दिलेले आहे याच्यावरती, फक्त आणि फक्त 1000 रुपयाच्या रेंजमध्ये. हे पहा, याच्यात आपल्याला वेगळ्या कलर आणि डिझाईन मिळतील ना?
कलर डिझाईन वगैरे भेटतील वेगवेगळे.
डिझाईन मिळेल. हां,
हे फक्त एक सॅम्पल पीस आहे.
ओके. बघा शॉपमध्ये.
ह्याच्यामध्ये 3 ते 4 कलर येतात, डिझाईन कलर वेगवेगळे.
ओके, हां,
हा एक आहे बाटिक प्रिंटमध्ये वगैरे.
ओके
हे दोन शेडमध्ये येतात.
ओके, 2 शेडमध्ये. वाव,
पूर्ण साडी अशी येणार.
हां,
व्हाईट कलरची साडी येणार आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन येणार.
कॉम्बिनेशन त्याला. आणि ब्लाऊज मग कुठल्या कॉन्ट्रास्टमध्येच आहे ना?
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार रेड कलरचं,
रेड कलर. वाव, बघा, ऑल ओव्हर साडी अशी व्हाईट कलर आहे, त्याच्यावरती अशी फेंट रेड कलरची डिझाईन आणि त्याला तुम्ही इथे बघू शकता ब्लाऊज पीस पूर्ण रेड कलरचं दिलंय आणि सिल्वर कलरचा कार्ड दिलेला आहे त्याला शाईनचा.
व्हाईट कलरमध्ये.
हे बघा, ही कितीची आहे?
हे फक्त फक्त आहे ना 1100 रुपयाच्या रेंजमध्ये.
1100. ओके, बघा, 1100 मधली रेंज आहे ही, प्युअर कॉटनमधली.
हा एक आहे.
त्यानंतर हा एक बघा.
बनारसी बॉर्डरमध्ये.
बनारसी, ओके, बनारसी कलमकारी.
कॉटन. कॉटन मधलाच आहे पॅटर्न, फक्त बॉर्डर बनारसीची दिली आहे.
ओके, म्हणजे हे कॉटनमधलं आहे आणि इथे जे काठ आहे तो बनारसीमधला दिलेला आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडीचा लुक बघा तुम्ही. खास कॉलेज गोईंग मुले किंवा ऑफिस वेअरसाठी तुम्ही अशा या साड्या यूज करू शकता. खूपच सिम्पल सोबर आणि याच्यावरती तुम्ही फक्त ऑक्साईडचे कानातले घातले तरी छान असा लुक होतो. वाव साडी एकदम. हे सध्या तुम्हाला सॅम्पल पीस दाखवलेले आहे. शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर सारे तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळणार आहे कॉटनचे. आता तुम्ही इथे पाहू शकता, हे सर्व कॉटनचं कलेक्शन आहे. याच्या आपण जे आत्ता कलेक्शन बघितलं त्याच्यामधलंच हे सुंदर असं भरपूर सारं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते. हे पहा, अगदी 1000 रुपयेपासूनच्या या कॉटनच्या साड्यांची रेंज आहे. व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे आपण ते सॅम्पल पीस बघितलेले आहे. तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी याच्यामध्ये बघायला मिळतील. हे पहा, हे सर्व कॉटनच्या आहेत आणि याच्यामधले तुम्ही कलर कॉम्बिनेशन पण बघू शकता. आता ही एक साडी आहे बघा, खूप छान असा त्याला गोल्डन टच दिलेला आहे आणि अशी ही पण एक बघू शकता, खूप छान असं कॉम्बिनेशन आहे. शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा वस्त्रकलामध्ये. संपूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे तुम्हाला.